Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी गवारीची झणझणीत एकदम मस्त चविष्ट अशी सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही एकदम साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यात पण एकदम छान अशी गावरान पद्धतीने मस्त अशी गवारीची सुकी भाजी बनवलेली आहे. झटपट अशी बनवू शकता, पटकन बनते, मस्त छान होते बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल, तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, मस्त झालेले आहे बघा. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी इथे गवारी अशी निवडून छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. देशी गवारी बघा अशी छान अशी निवडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून नितळत ठेवली होती मी चाळणीत. आता ही छान अशी डाग पडेपर्यंत मी हाय फ्लेमवर छान अशी भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम हाय केलेली आहे म्हणजे सगळीकडे एकसारखी छान अशी भाजली जाते, छान असे डाग पडतात बघा. अशी छान भाजली की भाजीची टेस्ट एकदम छान होते बघा. मी इथे गवारी सगळीकडे छान अशी हलवून बघा, तुम्ही कलर बघू शकता, कलर कसा चेंज झालेला आहे. छान अशी सगळीकडे डाग पडेपर्यंत मस्त भाजलेले आहे. मी काढून घेते गवारी प्लेटमध्ये छान अशी काढून घेते आणि त्याच मी कढईमध्ये फोडणी देऊन घेणार आहे. इथे बघा सगळी कढईमधली मी गवारी काढून घेतलेली आहे आणि त्याच कढईमध्ये मी फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये छोटी पळी तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं जिरे घातलेले आहेत आणि त्यानंतर थोडंसं पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मी मोहरी घातलेली आहे. जिरे आणि मोहरी छान अशी तडतडलेले आहेत, फुललेले आहेत बघा. त्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा असा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला छान असा एकदम सोनेरी रंगावर छान असा परतून घ्यायचा आहे बघा. छान असा हलवत कांदा छान असा भाजून घ्यायचा बघा. इथे बघा कांदा आपला छान असा परतलेला आहे बघा. यामध्ये मी थोडीशी हळद घालून घेते. इथे मी पाव चमचा हळद घातलेली आहे आणि इथे मी घरगुती लाल तिखट घालून घेते बघा. 1.5 चमचा इथे मी घरगुती लाल तिखट घातलेला आहे, तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि इथे छान असं हळद आणि इथे मी लाल तिखटच घातले, दुसरे मसाले घातले नाहीत. हे छान असे मिक्स करून घेतले कांद्यामध्ये. जी भाजून ठेवलेली होती गवारी ती मी यामध्ये घालून छान असं गवारीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर 2 मिनटं छान असं मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मी इथे थंडच पाणी घातलेलं आहे, नॉर्मल आपलं. हे अंदाजे मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. गवारी शिजण्यापुरतं मी पाणी घातलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
इथे बघा चवीनुसार मीठ घातलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे. इथे बघा छान अशी याला रस्स्याला उकळी पण यायला लागलेली आहे. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मी घालून घेणार आहे. बघा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कूट घालू शकता. मी 5 ते 6 चमचे घातलेला आहे, तुमच्या आवडीनुसार घाला तुम्ही, तुम्हाला जेवढं घालायचं असेल तेवढं तुम्ही घालू शकता. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून छान मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे आणि याला छान अशी बघा उकळी आलेली आहे. तर झाकण ठेवून आपल्याला छान अशी गवारी शिजवून घ्यायची आहे. बघा इथे झाकण ठेवलेलं आहे. 10 मिनटं मी छान अशी शिजवून घेतलेली आहे. इथे बघा छान अशी 10 ते 15 मिनटात छान अशी ही शिजली जाते. बघा एकदम कोवळी आहे त्यामुळे पटकन शिजली जाते. बघा तुम्हाला मी दाखवते, एकदम छान अशी शिजलेली आहे. बघा मऊसूद मस्त अशी आपली गवारीची झणझणीत एकदम छान अशी चविष्ट सुकी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये रस्सा हवा असेल तर तुम्ही थोडंसं पाणी जास्त घालू शकता. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. ते बघा छान अशी कोथिंबीर घालून यामध्ये मिक्स केलेलं आहे. मस्त अशी आपली गवारीची सुकी भाजी एकदम चविष्ट लागते. बघा मस्त होते, तुम्ही एकदा करून बघा, एकदम छान झालेले आहे. मी गॅस बंद केलेला आहे, मी सर्व करते. बघा इथे बघा छान अशी आपली गवारीची सुकी भाजी छान तयार झालेली आहे, मस्त दिसत आहे. बघा झटपट तयार होते. बघा एकदम छान अशी झटपट होते, काही जास्त साहित्य घातलेलं नाही आपण, कमी साहित्यात मस्त अशी चविष्ट एकदम छान अशी गावरान पद्धतीने आपण गवारीची सुकी भाजी बनवलेली आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा, कमेंटमध्ये मला जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.